आपले घर, आपली वास्तू ही आपल्या खूप जवळची असते. आपल्या घराचा कोपरा न कोपरा आपण उत्तमरित्या सजवण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून आपल्याला आपल्या घरामध्ये प्रसन्नता वाटेल आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहील. आणि ही पॉझिटिव्ह एनर्जी जर आपल्या जीवनामध्ये आली तर आपलं आयुष्य देखील सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून जाईल. तर या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घराची प्रगती आणि संपत्ती वाढवण्यासाठी 21 प्रकारच्या वास्तू टिप्स बघणार आहोत. कुठल्या आहेत त्या वास्तू टिप्स, चला तर जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या namo sambhvami या चॅनलमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आपल्या जीवन पद्धतीमध्ये आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला खूप महत्त्व आहे. वास्तूतील स्पंदने तेथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात सकारात्मक अथवा नकारात्मक बदल करू शकतात. वास्तूतील सकारात्मक वातावरण घरातील लोकांना आनंदित तर ठेवते, शिवाय घरामध्ये येणाऱ्या धनसंपत्ती, पैसा यामध्ये देखील वाढ करते. आपण राहत असलेल्या वास्तूमध्ये सकारात्मक बदल करून धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी असे कोणते उपाय आहेत ते आपण पाहू. तर टिप नंबर 1 अशी आहे की एकाच देवतेच्या मूर्ती एकमेकांसमोर ठेवू नयेत. असे केल्याने उत्पन्नाची साधने कमी होतात आणि खर्च जास्त होऊ लागतो. नंबर 2 अशी आहे की घराचा आग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाळल्याने धनवृद्धी होते, शिवाय आर्थिक समृद्धी कायम राहते. टिप नंबर 3 अशी आहे की उत्तर दिशा ही धनसंपत्तीचे मालक असणाऱ्या कुबेरांची दिशा मानली जाते. या दिशेचा शासक कुबेर आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिशेची शक्ती सक्रिय करण्यासाठी घरातील उत्तर दिशेला लॉकर किंवा पैसे संपत्ती ठेवण्याचे कपाट असे डिझाईन करावे की त्याचे दरवाजे हे उत्तर दिशेला उघडले पाहिजेत. चौथी टीप अशी आहे की घरातील उत्तर दिशेला निळा अथवा पिवळा रंग द्यावा. घरातील पूर्व उत्तर या दिशांना मोकळी जागा असावी, त्यामुळे सकारात्मक लहरीमध्ये कोणताही अडथळा न येता घरामध्ये भरपूर हवा येते आणि घरामध्ये सकारात्मक लहरींचा प्रवेश होतो. पाचवी टीप अशी आहे की घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागात कोणतेही देवाचे चित्र असावे. तसेच घराचे प्रवेशद्वार हे नेहमी करता स्वच्छ असावे व तिथे कुठलीही अडगळ नसावी, ते नेहमी करता सुशोभित केलेले असावे. सहावी टीप अशी आहे की घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. या दोन्ही दिशांमधून धनसंपत्ती घरामध्ये प्रवेश करते, त्यामुळे प्रवेशद्वारासमोर कुठलाही अडथळा असू नये, तिथे कुठलीही अडगळ नसावी. सातवी टीप अशी आहे की घराच्या मुख्यद्वाराजवळ घोड्याची नाल अशा पद्धतीने लावावी की त्याचं टोक वरच्या दिशेला राहील. घोड्याची नाल चांगली ऊर्जा खेचते असं मानलं जाते. टीप नंबर 8 अशी आहे की उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरातील धनसंपत्तीमध्ये वाढ होते. घरातील मुख्य सदस्याने नेहमी करता उत्तर दिशेला तोंड करून जेवावे. नंबर 9 अशी आहे की घरामध्ये फिश टँक किंवा पाण्याचा छोटा झरा असणारे शोभेचे धबधबे ठेवणे शुभ मानले जाते. घरात अशा प्रकारच्या पाण्याचा आवाज असेल तर ते शुभ संकेत असतात.
टिप नंबर 10 अशी आहे की घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते, तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. टिप नंबर 11, बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेला बांबूचे रोप लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते, तसेच यामुळे घरामध्ये धनाचे आगमन होते. टिप नंबर 12 अशी आहे की तुम्हाला जर का करिअरमध्ये प्रगती हवी असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये उडणारे पक्षी, उडणारे विमान, रेसिंग बाईक किंवा क्षितिज दर्शवणारे पेंटिंग लावले तर ते शुभ मानले जाते. टिप नंबर 13 अशी आहे की श्री गणेशाची मूर्ती, फोटो घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावी, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. टिप नंबर 14 अशी आहे की वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एक लहान पाण्याची बाटली भरून ठेवावी. असे केल्याने व्यक्तीवर कर्ज राहत नाही, तसेच त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. टिप नंबर 15 अशी आहे की लिव्हिंग रूम ही कुटुंबाच्या फोटोंनी सजवलेली असावी, त्यामुळे एकमेकांविषयी स्नेहभाव जागृत होऊन बंध चांगले होऊ लागतात. टिप नंबर 16 अशी आहे की जीवनात नाव, कीर्ती आणि मान सन्मान मिळवायचा असेल तर घराच्या दक्षिण दिशेला धावणाऱ्या घोड्यांचे चित्र लावावे, यामुळे तुमच्या जीवनात झटपट प्रगती होईल आणि तुमच्या कामाचे कौतुक होईल. टिप नंबर 18 अशी आहे की वास्तुशास्त्रानुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधे ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषध घेणे योग्य समजतात, यासाठी दक्षिण दिशेला औषधे ठेवू नये. टिप नंबर 19 अशी आहे की घरामध्ये मनी प्लांट ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. घरात उत्तर दिशेच्या कोपऱ्यात ते असावे. घरात निरनिराळ्या फुलांच्या फुलदाण्या देखील असाव्यात, जेणेकरून आपलं घर हे सुंदर दिसेल, छान दिसेल आणि घरामध्ये असं सुशोभीकरण देखील केलेलं असावं, त्यामुळे वास्तूमध्ये शुभ स्पंदने निर्माण होतात. टिप नंबर 20 अशी आहे की घरातील एखादा नळ जर गळत असेल ते हळूहळू वित्तीय हानी होत असल्याचे लक्षण मानले जाते. त्यामुळे घरातील सर्व नळांच्या काटेकोरपणे तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब ते दुरुस्त करून घ्या. टिप नंबर 20 अशी आहे की पाण्यात ठेवलेले धातूचे कासव, बुद्धांची मूर्ती किंवा गणपतीची बसलेली मूर्ती घराला स्थिरता देतात, तसेच घरात सकारात्मक वातावरण निर्माण करण्यास मदत करतात. घराला शांतता, आनंद निर्माण होईल असे वातावरण निर्माण करण्यास ह्या मूर्त्या मदत करतात, त्यामुळे अशा मूर्त्या आपल्या घरामध्ये जरूर ठेवाव्या. टिप नंबर 21 अशी आहे की वास्तूत काही दोष निर्माण झाल्याची शंका आली तर 6 किंवा 8 पोकळ पाईप असणाऱ्या विंड चिमचा वापर करावा. वाऱ्यावर डोलत झुलझुलणाऱ्या या विंडचिममुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घराच्या प्रवेशद्वाराला उंबरा जरूर असावा. प्रवेशद्वाराजवळ तुळस किंवा एखादे फुलाचे झाड असावे. अशी झाडे सकारात्मक स्पंदने पकडून ती घराकडे प्रस्थापित करतात, त्यामुळे अशा झाडांचे दारात असणे शुभ मानले जाते. होत्या काही वास्तू टिप्स ज्यांचा वापर करून आपण आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणू शकतो, शांतता आणू शकतो, आनंद आणू शकतो. तर या वास्तू टिप्सचा तुम्ही नक्की उपयोग करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये तुमचे अनुभव लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.